हॅलो नमस्कार. तर आज आहे श्रावण सोमवार, तिसरा श्रावण सोमवार आहे आणि मी प्रसाद बनवत आहे आज. तर शिऱ्याचा प्रसाद बनवणार आहे मी आणि रक्षाबंधन पण आहे आणि पौर्णिमासुद्धा आहे, त्यामुळे देवीसाठी मी शिऱ्याचा प्रसाद बनवत आहे. आणि इकडे बटाटे उकडत ठेवले आहेत. तर रवा भाजून घेऊन त्याच्यामध्ये तूप आणि सुकामेवा टाकलेला आहे मी. आणि आता ते छान खरपूस भाजून घेऊया. मग याच्यामध्येच साखर पण मी मिक्स करणार आहे छान भाजल्यावर आणि याच्यातच परत दूध घालणार आहे. तर साखर टाकून घेतली आणि मी छोटा चमचा आहे हा माझा, तर त्या चमच्याने मी सहा सहा सात चमचे मी साखर टाकून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या ह्याच्याने गोड किती तुम्हाला लागतं त्याच्या ह्याच्याने तुम्ही साखर टाकू शकता. तर साखर मिक्स करून घेतली, थोडंसं हलवून घेतलं याला. तर लगेचच थोडं एक मिनिटाच्या आतमध्ये मी लगेच ह्याच्यात दूध घालून घेणार आहे. आता मी दुधाचा शिरा बनवलेला आहे, तुम्ही पाणी पण वापरू शकता. मी दूध वापरते, मी पण पाणी पण वापरते, पण दूध असलं की म्हणजे छान लागती चव. दूध टाकलं की चव छान लागते, असं क्रीमी टेक्स्चर येतं त्याला, दुधामुळे मऊ असं लागतं, ते छान लागतं शिरा. तर मी दूध टाकलेलं आहे आणि परत याच्यामध्ये केळंसुद्धा मी एक मिक्स करणार आहे गरममध्येच, पण मी ते शूट केलं नाही, माझ्या लक्षात नाही राहिलं केळं टाकताना. तर मी आता त्यात केळं पण टाकून घेत घेणार आहे. तर केळं टाकून छान हलवून परत मी याला ना मस्त अजून एक पाच सहा मिनिट हलवलेलं आहे मंद आचेवर आणि केळं टाकून मग त्याला झाकून घेतलेलं आहे. तर हे झाकून म्हणजे बारीक मंद आचेवर तो गॅस चालूच आहे. तर इकडे हे बटाटे उकडून झालेले आहेत. आता गॅस बंद करून बटाटे काढून घेते. तर बटाटे काढून घेतलेले आहेत, त्याची साल काढली, काढून घ्यायची आहे, तसेच ठेवलेले आहेत तोपर्यंत. आणि इकडं मी आता जिरा भातासाठी तयारी करत आहे. जिरा भातासाठी जिरा टाकलेला आहे, जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. आणि आता याच्यातच एक तांब्याभर पाणी घालून दोघा जणांना किती भात लागतो तेवढा मी भात बनवणार आहे. तर तांदूळ घालून घेतलेले आहेत, एक अर्धा चमचाभर मीठ घालून घेते आता याच्यामध्ये. तर हे अर्धा चमचा मीठ याच्यात घालून घेतलेलं आहे आणि कुकर लावलेला आहे दुसऱ्या गॅसवर. आता याच्यामध्ये बटाट्याची भाजीला फोडणी देत आहे मी. आता पातेल्यात तेल, जिरे, मोहरी आणि हो एवढंच टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी पुढं जे पेस्ट मी बनवलेली आहे, अद्रक, लसूण, खोबरं, कोथिंबीर याची पेस्ट मी घालून घेते दोन चम्मच.
तर ही थोडीशी अशी भाजली की मग आता याच्यामध्ये मी टॅमॅटो घ घालणार आहे. मी टॅमॅटो वापरते, कांदा पण वापरत असते, पण ना टॅमॅटोमुळे मला आज कांदा नाही वापरायचा, आज फक्त टोमॅटो घालायचा आहे मला. टोमॅटो वापरून मी आज भाजी करणार आहे फक्त. आणि जास्त पातळ पण मला नाही करायची, चपातीला आपण लावून खाऊ आणि थोडीशी ग्रेव्ही राहील अशी मला भाजी बनवायची आहे. त्यामुळे मी जास्त मसाले पण ॲड करणार नाही आहे, फक्त साधी सोपी चविष्ट अशी भाजी बनवणार आहे. तर आता मी याच्यामध्ये ना हळदीचा पावडर एक चमचा टाकलेला आहे, दोन चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि एक च एक दोन चमचे मी ना धने पावडर टाकणार आहे. पुढे धने पावडर टाकून घेतली. आता याला छान हलवून घेऊया. कलर छान आलेला आहे. आता मी याच्यामध्ये ना कोल्हापुरी काळा तिखट मी टाकणार आहे, जो घरचा माझा मसाला आहे तो एक चमचा टाकून घेणार आहे, जो मी रोजच्या भाजीला सर्व भाज्यांना मी ह्या मसाला वापरते. तर ह्याच्याने भाजी खूपच छान लागते. आता हा टाकला की दुसरं काही टाकायची गरज नाही लागत, सगळं असतं या मसाल्यामध्ये. तर कोल्हापुरी काळं तिखट आहे हे, आमच्या गावाकडे पण असतं, पण ते काळा इसूर असतो, हा काळा तिखट मसाला वेगळाच असतो, पण छान चव लागते, चवीला छान लागतात भाज्या. रोजच्या भाजीसाठी तुम्ही हा मसाला वापरू शकता. आणि छान असं मसाले भाजून घेतलेले आहेत. आता मी याच्यातच बटाटा घालून घेणार आहे. थोडंसं पाणी घालते आता मी, आणि मग पाण्याला थोडंसं उकळी आली की त्याच्यात बटाटे घालून घेणार आहे. आधीच बटाटे घातले की कसं होतं ते पाक हे होऊन जातं, बटाट्याचं फोडी राहत नाहीत, मऊ होऊन जाते बटाटा. त्यामुळे थोडंसं पाणी घालून त्याच्यामध्ये मी आता बटाटा घातलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही खूप छान टेक्स्चर आलेलं आहे. अजून थोडंसं मी पाणी घालणार आहे याच्यात. एवढं पाण्याने म्हणजे नाही का फारच घट्ट होईल हे. आता थोडंसं पाणी वाढवलेलं आहे आणि हे चपाती आणि भाताला बरोबर पुरेल अशी एकच भाजी बरोबर झालेली आहे आणि चवीला पण खूप छान झालेली आहे. इकडं भात शिजत आहे, इकडं हा शिरा तयार झालेला आहे. आता लगेचच चपात्या पण मी करून घेणार आहे. चपात्या मी आता लगेच नव्हती लाटणार, पण दोन तीन जेवढ्या मला लागणार होत्या जेवायला तेवढ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. आणि नंतर जे सगळ्यांसाठी परत मी लाटून घेणार आहे. उपवास सोडताना हे दोन तीन लागणार होते जेवणासाठी दुपारच्या, त्यामुळे मी बनवलेलं होतं. तर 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 इथं चपाती शे भाजत आहे मी, लाटून घेतली एक आणि भाजत पण आहे. तर माझा असा स्वयंपाकाचा व्लॉग तुम्हाला पाहायला आवडत असेल तर कमेंट करून सांगा, मी बनवायचा प्रयत्न करेन. मला असं दुसरं काही म्हणजे मला बनवायला सुचत नाही, मला बोलायला तर बिलकुल बी सुचत नाही. म्हणतात ना ती काही घरातच मी जास्त बोलते, पण असं व्लॉगमध्ये बोलायला माझी म्हणजे अजून ते म्हणतात ना अजून हे नाही, मला प्रॅक्टिस नाही जास्त. तर तुम्ही मला सांगा, जर तुम्हाला असं पाहायला आवडत असेल तर मी तुमच्यासाठी नक्की बनवेन. आणि कसं वाटलं ते कमेंट करून पण सांगत चला मला, म्हणजे मला ना कळतं की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडते आहेत का नाही, हे पण मला कळून जा म्हणजे कळतं मला त्यामुळेच कमेंटमुळेच. तर कमेंटमध्ये तुमची मतं जरूर मांडत चला. आणि.